वाटतं येईल आता प्रतिक्रिया देणं म्हणजे थोडासा हो, अंदाज घेतो मग प्रतिक्रिया दे। आत देतो आता काय अंदाज घ्यायचा राहिला बरसा कशाचा अंदाज घ्यायचा राहायला नाही एवढंच की माझ्या आयुष्यात जेवढा वेळ दिला तुम्ही काय कमवलं असा हो एक विचार येतो निवडणूक ठीक आहे जिंकली ओके पण त्यामुळे मी आज नाही मला वेळ द्या मुभा द्या द्या परवा नक्की त्या संध्याकाळ पण सांगतो तुम्ही आज जरा थोडस जाणवलं तुमच्या डोळ्यात पाणी आलं महिनिस तुमच्या शेजारी होत्या भावनिकपणा तो दिसला तुमच्या डोळ्यात त्याचं नेमकं कारण लोक कशाकडे बघून मत देतात हेच कळत पैसेच पाहिजे असते पैसेच कमवू ना शिव्या द्यायच्या शिव्या देऊ भ्रष्टाचार करायला भ्रष्टाचार करू ना नीट का आपण मागतो त्याला अशी पोस्ट पावती मिळत असत नॉट सॅटिस्फाईड इन दॅट ऑबस्ट नॉट महाराज पराभवाचा वचपा काढला का तुम्ही मागील ज्यावेळेस पराभव झाला होता त्याचा वचपाच्या काळात फक्त एकच आहे मागच्या वेळेस मला जे पटत नाही ते मी करत तीन महिन्यात कोणी राजीनामा दिला नसतो दाखवा एक कोणी कोणी पण दाखव मी तो तीन महिन्यात राजीनामा देतो मी पहिले तीन महिने का मला पटत नाही म्हणजे पटत कोणी पण असेल नाही तर आज मला सांगा परिस्थिती काय वेगळी असते आज कोण कोण आमदार असते जे आज आहेत ते नसते हे नाही पण ज्या ज्या लोकांनी हे केले ना त्यांना सल्यूटच केलं पाहिजे पाटण असू दे शंभूराज असू दे अतुल त्यां Jangan terlalu seronok juga, malu macam, entah ni tak macam, um, mai es, ini tu sihengraji, entah eh, eh, ni ni